छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम विकसन कृती समिती यांच्या वतीने महापालिका आयुक्त यांना निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम विकसन कृती समिती सांगलीच्या वतीने आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली सर्व क्रीडा संघटनांची सविस्तर चर्चा केली. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगलीचे क्रीडांगणाचे सर्व खेळांचे मैदान करावे. ठरल्याप्रमाणे प्रथम कडेने ड्रेनेज, महिलांसाठी चेंजिंग रूम, वॉशरूम तसेच पुरुष खेळाडूंसाठी चेंजिंग रूम, वॉशरूम, खेळाडूंसाठी steam bath, gym, yoga hall, राहण्यासाठी वर रूम, क्रीडांगणास मजबूत गेट, अद्ययावत CCTV कॅमेरे, वॉचमन रूम, ठरल्याप्रमाणे 400 मीटर ॲथलेटिक्स ट्रॅक मैदानी, कबड्डी मैदान, व्हॉलीबॉल, खो खो, नेटबॉल, हँडबॉल, 30 यार्ड क्रिकेट मैदान गवताचे, boxing, taekwondo, tennis ball cricket, football, क्रिकेटचे तीन पिच व इतर खेळांची मैदाने, जे मैदाने आहेत ते अद्ययावत व व्यवस्थित करून देणे. पश्चिमेकडील गॅलरी पाडून त्या ठिकाणी सर्व रूम्स, इंडोअर गेम्स, क्रीडा कार्यालय अशा सर्व क्रीडा प्रकारात समावेशक आराखडा तयार केला गेलाय. कामाची सुरुवात आचारसंहिता लागल्याने थांबले होते, ते पुनश्च सुरू करावी. पाण्याचा निचरा ड्रेनेजपासून याची सुरुवात करावी व पुढे शास्त्रोक्त पद्धतीने सर्व क्रीडा प्रकारांचे क्रीडांगण तयार करण्याचे आराखड्यामध्ये समावेश आहे. हे काम सुरू करावे असं निवेदन छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम विकसन कृती समिती यांच्यामार्फत आयुक्तांना देण्यात आले. आयुक्त यांनी संपूर्ण माहिती घेऊन स्वतः क्रीडांगणाला भेट देऊन लवकरच कामास सुरुवात करू असे आश्वासन छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम विकसन कृती समितीला दिले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार, कुस्ती व फुटबॉल, प्रकाश फाळके, आमसिद्ध सर क्रिकेट, राजेश कदम हँडबॉल व थ्रोबॉल, अविनाश सावंत नेटबॉल, मंदार मोकाशी सपक टकराव, बाळू tennis cricket, SL Patil athletic, Swapnil kabaddi, Patil kho kho, Chaudhari taekwondo व इतर पालक उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.